श्री स्वामी समर्थ, har har Mahadev. देवाधिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो हीच स्वामींच्या चरणी व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर या गोष्टी जरूर समर्पित कराव्या, त्यामुळे आपल्या आयुष्यात शुभ आणि शुभच घडेल. सोमवारच्या दिवशी ह्या गोष्टी शिवलिंगावर जरूर समर्पित कराव्यात. सोमवारच्या दिवशी भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. असे म्हणतात की भोलेनाथ जर भोले बाबा आहेत ते भक्तांना शीघ्र प्रसन्न होतात. सोमवारच्या दिवशी काही खास वस्तू समर्पित केल्याने भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न व लवकर प्रसन्न होतात आणि जीवनात येणारी सारी बाधा दूर करतात. शिवपूजाचे काही नियम असतात. शिवलिंगावर रुईचे फूल, बिल्वपत्र, भांग या वस्तू हा समर्पित केल्याने शुभ मानल्या जातात. काही वस्तू अशा आहेत की त्या शिवलिंगाच्या पूजेसाठी शुभ मानले जातात. त्या गोष्टी कोणत्या ते आपण पाहूयात. शिवलिंगावर तांदूळ समर्पित करणे शुभ मानले जाते. तांदूळ समर्पित केल्याने धनसंबंधित समस्या दूर होते. तांदूळ समर्पित केल्याने आर्थिक स्थिती सुधारू लागते. कर्जाच्या संबंधित परेशानीही दूर होते. तांदळाचे दाणे तुटलेले नसावेत. भगवान शिवाला एक मूठ गहू समर्पित केल्याने सुख मिळते. जीवनामध्ये समृद्धी आणि संपदाचा वास करते. शिवलिंगावर काळे तीळ समर्पित करणे शुभकारी मानले जाते. काळे तीळ समर्पित केल्याने पितृदोष शांत होतात. काळे तीळ समर्पित केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. राहूचा दुष्परिणामही समाप्त होतो. शिवलिंगावर गहू समर्पित केल्याने संसारिक सुख मिळते आणि माता अन्नपूर्णाचा आपल्या घरात नेहमी वास राहतो. शिवलिंगावर गहू समर्पित केल्याने विवाहातील बाधा दूर होते. शिवलिंगावर गहू जरूर समर्पित करावे. मूगडाळ समर्पित केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असतील तर त्या दूरही होतात आणि आपले काम सफलतापूर्वक पूर्ण होतात. सोमवारच्या दिवशी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालावे. असे केल्याने शुभ मानले जाते. त्यानंतर शिवलिंगाला चंदन भस्म लावा. नंतर बेलपत्र, धोत्र्याचे फूल आणि शमीपत्र समर्पित केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वादही देतात. सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करणेही शुभ मानले जाते. शिवलिंगावर तुपाने अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते आणि गंगाजलाने अभिषेक केल्याने दुःख आणि पापातून मुक्ती मिळते.
सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर भगवान शिवाच्या प्रिय वस्तू समर्पित करणे आणि नंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जर शत्रू परेशान करत असेल तर शिवलिंगावर मोहरीचे तेल समर्पित करावे, याने आपल्या शत्रूचा नाश होईल. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर शिवलिंगावर लाल मसुरीची डाळ समर्पित करावी. शिवलिंगावर सुगंधित तेल समर्पित केल्याने धनधान्य आणि भौतिक सुख प्राप्त होते. वैवाहिक जीवनात आनंद येतो. शिवलिंगावर चंदन वाहिल्याने व्यक्तीला मान सन्मानही मिळतो. शिवलिंगावर सफेद चंदनाने त्रिपुंड बनवावे आणि उरलेले चंदन आपल्या माथ्यावर प्रसाद स्वरूपात लावावे. आपल्या समाजामध्ये मान सन्मान वाढतो. शिवपुराणात सांगण्यात येते की भगवान शिवाला तांदूळ अर्पित केल्याने आपली सगळी मनोकामना पूर्ण होते. भगवान शिवाला जो शब्द भक्त शिवलिंगावर दुर्वा समर्पित करतात त्यांचे सगळे दुःख भय दूर होतात. शिवपूजामध्ये रुईच्या फुलाचे विशेष महत्त्व आहे. रुईच्या फुलांची माळ बनवून शिवलिंगावर घातली जाते आणि आपण रुईचे पान पण शिवलिंगावर समर्पित करू शकतो. असे केल्याने आपल्या जीवनातील सगळे दुःख तकलीफ दूर होतात. पिंपळाची पूजा केल्याने सगळे देवी देवता प्रसन्न होतात. पिंपळाचे पान शिवलिंगावर समर्पित करू शकता. पिंपळाच्या पानावर श्रीराम नाव लिहून हनुमंताला आणि भगवान शिवाला दोघांनाही वाहू शकता. या उपायाने ग्रहदोष दूर होतात. तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये har har Mahadev किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. har har Mahadev.